नमस्कार, Mandar Sumangal या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. ज्या ज्या मंडळींनी माझा हा चॅनल सबस्क्राईब केलेला आहे त्या सर्वांना मनापासून धन्यवाद. आणि सर्वांना मी हीच विनंती करेन की चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन आपण निवडा आणि बेल आयकॉन नंतर ऑल हा पर्याय आपण निवडा, म्हणजे माझ्याकडून कोणताही व्हिडिओ जेव्हा अपलोड होईल तेव्हा पहिलं नोटिफिकेशन आपल्यापर्यंत येऊन पोहोचेल. असो, यावर्षी दिवाळी आलेली आहे. सर्वसाधारणपणे सतरा ऑक्टोबरपासून दिवाळी सुरू होते आहे आणि पुढे दिवाळी पाच दिवस पुढे आहे. परंतु पंचांगाप्रमाणे आणि तिथी आणि नक्षत्रांच्या गणनेप्रमाणे कोणत्या दिवशी कोणता दिवस येतो आहे हे आपल्याला सांगण्यासाठी मी हा व्हिडिओ करतो आहे. बऱ्याच मंडळींचे फोन आले की बाबा गुरुजी वसुबारस केव्हा आहे, लक्ष्मीपूजन केव्हा करायचं आहे, याच्याविषयी प्रश्न आले आणि त्याला म्हणून हा व्हिडिओ मी तयार करतो आहे. यावर्षी दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या दिवशी शुक्रवार आहे आणि या दिवशी वसुबारस म्हणजे गाय आणि वासराची पूजा करण्याचा हा दिवस आहे. त्याच्यानंतर गुरुद्वादशी किंवा धनत्रयोदशी, यमदीपदान हा जो काही विधी असतो दिवाळीतला हा अठरा ऑक्टोबर रोजी, अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी शनिवार या दिवशी धनत्रयोदशी पण आहे, गुरुद्वादशी पण आहे आणि यमदीपदान पण आहे. तर हे तीनही विषयांकरता म्हणजे धनत्रयोदशी किंवा धन्वंतरीचा अवतार किंवा धन्वंतरीचं पूजन, धन्वंतरीचा याग हे करण्याचा दिवसही अठरा ऑक्टोबर आहे आणि त्याच दिवशी धनाची पूजा करण्याचा पण दिवस आहे आणि त्याच दिवशी सायंकाळी शनिप्रदोष पण आहे. त्यामुळे शंकराचे जे प्रदोष उपासना करतात, शंकराची पूजा करतात, अर्चना करतात किंवा उपवास करतात, तो उपवास पण त्याच दिवशी येणार, कारण त्या दिवशी शनिप्रदोष आहे. याच्यानंतर वीस ऑक्टोबर दिनांक वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस सोमवार या दिवशी पहाटे नरक चतुर्दशी आहे आणि नरक चतुर्दशीचं जे अभ्यंग स्नान आहे ते या दिवशी पहाटे करायचं आहे. आणि महत्वाचं आहे की या दिवशी आपण चौदा यमाच्या देवतांना तर्पण करतो आणि ते अत्यंत महत्वाचं आहे स्नान झाल्यानंतर. तर हे यमतर्पण करण्याचाही दिवस हा जो आहे हा वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आहे आणि या दिवशी नरक चतुर्दशी आहे, सोमवार आहे. आणि लक्ष्मी पूजनाकरता एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस हा दिवस आलेला आहे. तर या एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मंगळवारी लक्ष्मीपूजन आपल्याला करायचं आहे. या लक्ष्मीपूजनाच्या वेळा दाते पंचांगाच्या प्रमाणे ज्या दिलेल्या आहेत त्यातली पहिली वेळ आहे दुपारी तीन ते साडेचार हा पहिला मुहूर्त पंचांगामध्ये दिलेला आहे. आणि दुसरा मुहूर्त सायंकाळी सहा ते साडेआठ जवळजवळ आठ चाळीस वाजेपर्यंत दिलेला आहे. आणि त्याच्यानंतरचा जो मुहूर्त आहे तो रात्री दहा तीस ते रात्री बारा वाजेपर्यंतचा मुहूर्त दिलेला आहे. त्याच्यानंतर वही पूजन जे करायचं असतं ते लक्ष्मीपूजनाच्या दुसऱ्या दिवशी बावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस बुधवार या दिवशी वही पूजनाकरता पहाटे साडेतीन ते सकाळी सहा एवढा मुहूर्त दिलेला आहे. आणि त्याच्यानंतर अकरा ते दुपारी बारा तीस आणि सायंकाळी साडेसहा ते आठ असा वही पूजनाकरता मुहूर्त पंचांगाने दिलेला आहे. मग यमद्वितीया जी आहे, भाऊबीज जी आहे ती केव्हा करायची? तर तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस गुरुवार रोजी आपल्याला भाऊबीज साजरी करायची आहे. तर अशा पद्धतीने यावर्षी दिवस आलेले आहेत, तिथ्या आलेल्या आहेत आणि त्यानुसार ते दिवस करायचे आहेत. बऱ्याच लोकांची शंका आहे, मग लक्ष्मीपूजन केव्हा करायचं, लक्ष्मीपूजनाला मुहूर्त काय आहे? तर त्याच्याविषयी असं आहे की यावर्षी दिवाळीतलं लक्ष्मीपूजन जे आहे ते दिनांक एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मंगळवार याच दिवशी लक्ष्मीपूजन करायचं आहे. आणि यावर्षी लक्ष्मीपूजन करण्याकरता ज्या वेळा पंचांगाने दिलेल्या आहेत त्यातली दुपारी तीन वाजून तीन वाजल्यापासून ते साडेचार वाजेपर्यंत पहिला मुहूर्त आहे आणि नंतर सायंकाळी सहा वाजल्यापासून रात्री आठ चाळीस पर्यंत दुसरा मुहूर्त आहे आणि त्याच्यानंतर साडेदहा ते रात्री बारा वाजेपर्यंत तिसरा मुहूर्त आहे. तर या काळामध्ये आपल्याला मुहूर्तानुसार लक्ष्मीपूजन करायचं आहे. हा जो काही मुहूर्ताचा अडीच तासाचा कालावधी आहे या कालावधीमध्ये एकंदरीत लाभ चौघडी असल्यामुळे त्या त्याचा मुहूर्त दिलेला आहे. त्यामुळे पूजेची सर्व तयारी जी आहे ती मुहूर्ताच्या आधी करावी आणि त्याच्यानंतर प्रत्यक्ष पूजन विधी करावा. त्याच्यानंतर या मुहूर्ताच्या काळामध्ये मंत्रजप करावा, त्यानंतर महालक्ष्मीसाठी कुंकुमार्चन करावं, त्याच्यानंतर प्रार्थना करावी. असा मुख्य विधी सायंकाळी सात वाजून चव्वेचाळीस मिनिटापासून ते आठ वाजून चाळीस मिनिटापर्यंत किंवा रात्री साडेदहा ते बारा किंवा दुपारी तीन ते साडेचार वाजेपर्यंत या काळामध्ये नक्की हे काही काही उपासना करावी.
या काळामध्ये स्थिर लग्न बघितलेलं आहे. लक्ष्मीपूजन विधी होत असताना चांगली चौघडी आणि स्थिर लग्न या दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहेत आणि या मुहूर्तामध्ये दाते पंचांगानुसार ते सगळं आहे, म्हणूनच हे मुहूर्त आपल्याला लक्ष्मीपूजनाकरता दिलेले आहेत. मग आपल्या घरातलं जे लक्ष्मीपूजन आहे ते सर्वसाधारणपणे बरीच मंडळी संध्याकाळी लक्ष्मीपूजन करतात. त्यांच्याकरता असं आहे की त्यांनी सहा वाजून दहा मिनिटांनी लक्ष्मीपूजन सुरू केलं तर चांगलं राहील आणि मग या सहा वाजून दहा मिनिटानंतर जवळजवळ सात चाळीस पर्यंत त्यांनी या महालक्ष्मीचं स्तोत्र पठण करावं, मंत्र पठण करावं, साधना करावी, कुंकुमार्चन करावं आणि नंतर याच्या याप्रमाणे लक्ष्मीची सेवा करून हे लक्ष्मीपूजन साजरं करावं. मग लक्ष्मीला अभिषेक असेल, पूजा असेल, कुंकुमार्चन असेल, जी काही सेवा आपल्याला लक्ष्मीपूजन लक्ष्मीची करायची आहे ती या काळामध्येच आपण केली पाहिजे आणि ती उत्तम ठरेल. तर या पूजनाचे धार्मिक आणि आध्यात्मिक व्यावहारिक मूल्य हे शब्दातीत आहे, हे आपण वर्णन करू शकत नाही. इथं केवळ लक्ष्मी म्हणजे पैसा, द्रव्य, सोनं, नाणं असं लक्षात घेतलेलं नाहीये. तर लोकांना असं वाटतं लक्ष्मी म्हणजे श्रीमंती किंवा धनप्राप्ती अशीच याच्यामध्ये पूजा आहे असं वाटतं, परंतु असं अपेक्षित नसून श्री या संकल्पनेवर आधारित आहे. आणि श्री म्हणजे धनधान्य, श्री म्हणजे ऐश्वर्य, श्री म्हणजे संपत्ती, श्री म्हणजे सत्ता, श्री म्हणजे आरोग्य, श्री म्हणजे समृद्धी, श्री म्हणजे यश, प्रतिष्ठा, मान सन्मान, लोकप्रियता, दीर्घायुष्य, सर्व गुण संपन्न असं जे काही आहे त्याला श्री असं म्हणतात. आणि म्हणूनच श्री आपल्याला प्राप्त व्हावी खऱ्या अर्थाने म्हणून लक्ष्मीपूजन केलं जातं. आणि या श्रीचं आगमन आमच्याकडे होणं आणि ती आमच्याकडे आल्यानंतर स्थिर राहणं हे महत्वाची मागणी त्या श्रीकडे केलेली आहे. आणि सर्वात महत्वाचं काय आहे तर धना इतकीच महत्वाची मनःशांती आहे आणि तीच मनःशांती म्हणजे खरी लक्ष्मी आहे. या काळामध्ये म्हणून शुचिर्भूतपणे श्री महालक्ष्मीच्या फोटोची पूजा करावी, लक्ष्मीची नाणी असतात चांदीची त्याची पूजा करावी किंवा लक्ष्मीची मूर्ती असते त्याची पूजा करावी, उत्तम चौरंगावर सुशोभित मांडणी करावी आणि त्याचं पूजन करावं. आणि या लक्ष्मी पूजन करत असताना सोबत आपल्या घरातलं धन, सुवर्ण, चांदी, त्यानंतर बँकेची पासबुक, सर्टिफिकेट, नाणी या सगळ्यांची पंचोपचार पूजा करावी.
आवर्जून नवीन झाडू आणावा, त्या झाडूची पण पूजा करावी, कारण अलक्ष्मी निस्सारण हे त्या झाडूकडनं होत असतं. त्यामुळे त्या झाडूमध्ये सुद्धा लक्ष्मीचा वास आहे आणि म्हणून त्या झाडूचंही पूजन करावं. आवर्जून या लक्ष्मीला साळीच्या लाह्या व्हाव्यात, कारण समृद्धीचं प्रतीक म्हणून लाह्या आहेत. साळीच्या लाह्या व्हाव्यात, धणे व्हावेत, गूळ अर्पण करावा आणि मग बाकीचे जे काही फराळाचे जिन्नस असतील त्याचा नैवेद्य समर्पण करावा. या लक्ष्मीविषयी कृतज्ञतेचा मनामध्ये भाव असावा. अर्थातच ही पूजा करताना उदबत्ती ओवाळणं, निरांजन ओवाळणं, एखादी लक्ष्मीची आरती म्हणणं, प्रार्थना म्हणून इंद्राने केलेलं महालक्ष्मी अष्टक आहे त्याची आवर्तनं करणं, श्रीसुक्ताची आवर्तनं करणं हेही तितकंच महत्वाचं आहे. आणि कृतज्ञता अशी व्यक्त करणं या लक्ष्मीविषयी हा महत्वाचा भाग आहे, श्रद्धेचा भाग आहे. आणि बरेचदा लक्ष्मीपूजन करताना अनवधानाने काय होतं की लक्ष्मी ज्यांची पत्नी आहे, ज्यांची सहधर्मचारिणी आहे, असे भगवान महाविष्णू या विष्णूंचं स्मरण आणि प्रार्थना करणं हे राहून जातं. पण आवर्जून लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपण विष्णूंचंही स्मरण केलं पाहिजे. विष्णूंच्या करता विष्णू सहस्रनामही म्हटलं पाहिजे किंवा नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा पण जप केला पाहिजे. कारण जिथे विष्णू राहतात, जिथे विष्णू असतात, त्यांच्या चरणाशी सदैव लक्ष्मी स्थिर निवास करते. म्हणून विष्णूंचं स्मरणही महत्वाचं आहे. आणि म्हणून जिथे विष्णूंचं प्रार्थना होते तिथे लक्ष्मीचा निवास असतो, यामध्ये संशय नाही. म्हणून या लक्ष्मीचं पूजन करण्याच्या आधी विष्णूंचं स्मरण करू करणं हे कर्मप्राप्त आहे आणि हे आपण विसरता कामा नये. केवळ मानसिक स्मरण केलं तरी चालेल किंवा नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र अकरा वेळेला जप केला तरी सुद्धा चालेल. आपल्या घरातलं वातावरण या लक्ष्मीपूजनाच्या वेळेला अत्यंत प्रसन्न प्रसन्न असावं, सुगंधित असावं आणि आपण जे उपचार आहेत ते अत्यंत श्रद्धेने आणि मनापासून या लक्ष्मीला समर्पित करावेत. <coughs> काही मंत्र आहेत लक्ष्मीचे अत्यंत प्रभावी, त्या मंत्रांचा कमीत कमी एकशे आठ वेळेला तरी जप करावा किंवा अठ्ठावीस वेळेला जप करावा किंवा सोळा वेळेला जप करावा आणि या पूजनाच्या मुहूर्ताच्या काळामध्ये तो जप करावा. या मंत्रांमधले काही मंत्र हे पुराणातले आहेत, काही मंत्र तंत्रातले आहेत आणि काही मंत्र स्तोत्रातले आहेत. असे मंत्र मी आपल्याला सांगणार आहे, त्याचा जप करावा. कमीत कमी एकशे आठ वेळेला तरी या मंत्रांचा जप करावा. शेवटी प्रार्थना करावी आणि याच्याकरता प्रार्थना करावी की धनधान्य, ऐश्वर, संपत्ती, सत्ता, थोडक्यात श्री प्राप्ती व्हावी याच्याकरता प्रार्थना करावी आणि नैवेद्य दाखवावा, प्रसाद घ्यावा आणि नंतर श्री सूक्त, महालक्ष्मी अष्टकम याचे पाठ करावेत. आणि जर का आपण या दिवशी लक्ष्मीपूजन करणार असाल तर या दिवशी एक पथ्य म्हणून एक लक्षात ठेवा की या दिवशी आपल्या घरामध्ये किंवा आपण स्वतः मांसा मांस आहार करणार नाही, मांसाहार करायचा नाही, मद्यपान करायचं नाही आणि कोणतेही अनैतिक कर्म करायचं नाही, खोटं बोलायचं नाही, अश्लाघ्य वर्तन करायचं नाही, कोणतंही अशुभ कर्म करायचं नाही, अशुभ कृत्य करायचं नाही, अशुभ गोष्टींना स्पर्श करायचा नाही आणि विनाकारण वितंड वाद आपल्या घरामध्ये त्या दिवशी करू नये. जेवढं दिवसभरात चांगलं वातावरण राहील, आपली मानसिकता चांगली राहील, याच्याकडे लक्ष प्रत्येकाने दिलं पाहिजे. आणि महत्वाची गोष्ट अशी आहे की लक्ष्मी केवळ तिचं पूजन केल्याने आपल्याला प्राप्त होत नाही, तर आपण दान दिल्याने आपल्याला खरी लक्ष्मी प्राप्त होते असं आपल्या धर्मशास्त्राने सांगितलेलं आहे. म्हणून लक्ष्मी पूजनाच्या दिवशी अमावस्या आहे, त्या दिवशी आपण भरपूर दान धर्म केला पाहिजे असा शास्त्राचा दंडक आहे. म्हणून सगळ्यात महत्वाचं श्रेष्ठ दान काय आहे तर अन्नदान आहे. मग अन्नदान विपुल करावं, सुवासिनींची ओटी भरणं, सुवासिनींना अन्नदान करणं, कुलदेवतेचं स्मरण करणं, चिंतन करणं आणि लक्ष्मीपूजनाच्या वेळी आपल्या ओटीवर, अंगणामध्ये, दारामध्ये, गॅलरीमध्ये, टेरेसवर सगळीकडे दीप प्रज्वलन करावेत. सायंकाळच्या वेळेला या दिव्यांच्या प्रकाशामध्येच लक्ष्मीचं आपल्याकडे आगमन होत असतं. या लक्ष्मीचे जे काही प्रभावी मंत्र आहेत ते मंत्र असे आहेत, एकशे आठ वेळेला याचा जप करावा, प्रार्थना करावी आणि असे हे मंत्र आहेत. त्यातला पहिला मंत्र आहे ओम श्रीम नमः. मी एक पाच पाच वेळेला हे मंत्र म्हणून दाखवतो आपल्याला. ओम श्रीम नमः, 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 ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. ओम महालक्ष्म्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ओम महालक्ष्म्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ओम महालक्ष्म्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ओम ह्रीं पद्मे स्वाहा. ओम ह्रीं पद्मे स्वाहा. ओम ह्रीं पद्मे स्वाहा. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ओम महालक्ष्म्यै नमः. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ओम महालक्ष्म्यै नमः. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद ह्रीं श्रीं श्रीं ओम महालक्ष्म्यै नमः. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ओम महालक्ष्म्यै नमः. ओम या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. ओम या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. ओम या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. ओम आदिलक्ष्मी नमस्तेस्तु परब्रह्मस्वरूपिणी यशो देहि धनं देहि सर्वकामांश्च देहि मे. ओम आदिलक्ष्मी नमस्तेस्तु परब्रह्मस्वरूपिणी यशो देहि धनं देहि सर्वकामांश्च देहि मे. ओम आदिलक्ष्मी नमस्तेस्तु परब्रह्मस्वरूपिणी यशो देहि धनं देहि सर्वकामांश्च देहि मे. ओम आदिलक्ष्मी नमस्तेस्तु परब्रह्मस्वरूपिणी यशो देहि धनं देहि सर्वकामांश्च देहि मे. ओम आदिलक्ष्मी नमस्तेस्तु परब्रह्मस्वरूपिणी यशो देहि धनं देहि सर्वकामांश्च देहि मे. या मंत्रांचा जप करावा लक्ष्मीसाठी. आणि एक रमा हृदय स्तोत्रम म्हणून आहे. श्री पद्मा कमला मुकुंद महिषी लक्ष्मी स्त्रीलोकेश्वरी मा क्षीराब्धिसुता विरिंची जननी विद्या सरोजासना सर्वाभीष्टफलप्रदेति सततं नामानि ये द्वादश प्रातः शुद्धतराः पठन्त्यभिमतान् सर्वान् लभन्ते शुभान्.
लक्ष्मीची बारा नावं आलेली आहेत आणि सकाळच्या वेळेला जर का ही पठण केली तर अत्यंत आपल्याला लाभ प्राप्त होईल असं याच्यामध्ये फलश्रुतीमध्ये सांगितलेलं आहे. या रमा हृदय स्तोत्रामधली ही बारा नावं आहेत. जरूर ही बारा नावं म्हणा, रोज म्हटली तरी काय हरकत नाही. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आवर्जून याचा जप करा. ओम श्रियै नमः, ओम पद्मायै नमः, ओम कमलायै नमः, ओम मुकुंद महिष्यै नमः, ओम श्री लक्ष्म्यै नमः, ओम श्री त्रिलोकेश्वर्यै नमः, ओम श्री मायै नमः, ओम श्री क्षीराब्धिसुतायै नमः, ओम श्री विरिंचि जनन्यै नमः, ओम श्री विद्यायै नमः, ओम श्री सरोजासनायै नमः, ओम श्री सर्वाभीष्ट फलप्रदायै नमः। इति रमा हृदय स्तोत्रम संपूर्णम. या व्हिडिओच्या द्वारे आपण यावर्षी दिवाळीमध्ये कोणता दिवस केव्हा येणार आहे आणि लक्ष्मीपूजन केव्हा करायचं आहे, त्याच्यानंतर लक्ष्मीपूजनाच्या वेळेला कोणत्या मंत्रांचा जप करायचा आहे याविषयी आपण विस्तृत माहिती पाहिली. असेच माझ्या या यूट्यूब चॅनलला जोडलेले राहा. आपल्याला व्हिडिओ आवडल्यास ते लाईक करा आणि आपल्या परिवारामध्ये जरूर ते शेअर करत राहा आणि त्यामुळे आपल्याकडून या एका पुण्याचं कार्य घडेल, या चॅनलला एक प्रकारची पुष्टी मिळेल, एवढीच प्रार्थना. महालक्ष्मी माता की जय. जय महालक्ष्मी.